Jagdeep Dhankhar यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. संसदेचे पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनखड यांनी अचानक राजीनामा दिल्यानं राजकीय घडामोडींना वेग आला. पण त्यांच्या राजीनाम्यानंतर देशाचे नवे उपराष्ट्रपती कोण होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. पण या पदासाठी दोन नावं शर्यतीत आघाडीवर आहेत, ज्यातील एक नाव महाराष्ट्रातील आहे. उपराष्ट्रपती निवडण्यासाठी भाजपकडे यंत्रणा आहे. पक्षातील अनुभवी नेता, केंद्रीय मंत्री किंवा राज्यपालांपैकी एकाची या पदावरती नियुक्ती केली जाऊ शकते. नवीन उपराष्ट्रपती निवडीची प्रक्रिया सुरू देखील झाली आहे. आता या शर्यतीत संभाव्य नावांमध्ये महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे नाव आघाडीवर आहे. बागडे यांची या पदासाठी निवड झाली तर ते या पदावरती पोहोचणारे पहिले महाराष्ट्रीयन असतील. त्यांच्यासोबतच जनता दल युनायटेडचे खासदार आणि राज्यसभेचे उपसभापती हरिवंश हे संभावित उमेदवार असू शकतात, कारण ते 2020 पासून या पदावरती कार्यरत आहेत. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण हे राज्यसभेचे प्रभारी सभापती म्हणून काम पाहणार आहेत. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात ते कार्यभार सांभाळतील. दरम्यान नवीन उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत नावांची चर्चा सुरू आहे. एनडीएच्या दोन्ही सभागृहात बहुमत आहे, तर दुसरीकडे विरोधक इंडिया आघाडी सक्षम उमेदवार निवडीच्या मैदानात उतरवू शकतात. राज्यघटनेनुसार उपराष्ट्रपती पद 60 दिवस रिक्त असू शकतं. 60 दिवसांच्या आत निवडणूक घेणं आवश्यक आहे. याचा अर्थ 19 सप्टेंबर 2025 पर्यंत ही निवड प्रक्रिया पूर्ण होणं गरजेचं आहे.